वरती पूर्ण धबधबाच असा. ए आरामात आरामात आरामात, पडलं नाही ना? बघूया किती भेटलं आतापर्यंत. असं म्हणण्यासारखं भरपूर आहे.
वीस एकर.
होय, डझनच्या वरती गेलो.
कमी कशाला?
चला तर मित्रांनो, रात्रीचे वाजले दहा आणि निघालो कुर्ल्यांगाव. सगळेजण आयो दिलो मुंबईवरनं, त्याच्यासाठी स्पेशल चाललो. आणि ह्या बॅटरीवरती आपण आता व्हिडिओ शूट करतो बघा, क्लिअरिटी म्हणून. ब्लफ आणून चरवलो चार्जिंगचं, घाई गडबड दिलं, पाऊस लागता जाम. आणि तेजसच्या फोनमध्ये व्हिडिओ चालू आहे. तर पहिल्या पावसातले कुर्ले पकडूसाठी आपण बंटीच्या मागच्या साईडचं व्हाळ म्हणजे सर्वेशच्या इकडे ते चाललो. आयुध ब्लॉग बिग चालू नाही केलं.
बोल ना. माझीच मेमरी फुल आहे.
अरे रे रे, बघा आयफोन घेणाऱ्यांच्या हातात अशी आहे.
अरे दोन ब्लॉक पेंडिंग.
<laughs> तर मी, प्रथमेश, तेजस आणि आयुध आणि त्याचा मित्र अशा मी चाललो कुर्ल्यांगाव.
आधी सिनेमॅटिक मध्ये जास्त हे होते ना रे, मेमरी जास्त घेते. सिनेमॅटिकला मेमरी जास्त घेते त्याच्यामुळे.
भिजतं कशा ग?
आता काय करू?
रेनकोट घालायचो आयो.
होय तर रेनकोट घालतात.
आता हळूहळू सुरुवात होत कुर्ल्यांका. ब्लॉग कंटिन्यू बघा.
हे पायाखाली बघा, किरडू बिरडू असतो ना.
घनस बिनस असतं ते, घनस बिनस. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, वाहत उतरलो, कुर्ले पकडून सुरुवात झालेली नाही अजून, आता होती सुरुवात. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, पाऊस लागता त्यामुळे पटपट इंट्रो संपून घेते.
होय रे.
घनदाट जंगलात चाललो. कसला हा बघा भयानक. रात्रीच खेळ चाले. बिडावरती होती कुर्ली, गेली. आणि सध्या तरी
एक गेली.
हो एक गेली हा. आणि नरच पकडूच्यात आपल्या, मादी पकडून फायदा नाही.
किती मोठी आहे रे.
छोटी आहे. अरे खरोखर छोटी आहे. चला असं काहीतरी कर चांगला. झाळकटी बघाय वाढलो, झाळीच झाळी आहेत.
काय झालं
चला अडकले. ललित वगैरे ओमकार वगैरे येऊक नाही कोण, आम्हीच.
अरे
पाऊस मारता नुसतो.
त्याच्या
सुरुवात झालेली असा, पहिली सुरुवात झाली आहे कुर्ल्यांची.
त्याच्याकडे आहे, दादाकडे.
प्रथमेश हातात भेटली एक. चल
हो असं काय
तू छत्री धरलं, मी पुढे जाऊन काय करतो. सुरुवात केली नाही. पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे.
कंबर भरा काय रे पाणी.
गेला गेला.
भेटली हा एक भेटली. ॲ जबरदस्त हा, मोठीच भेटली.
खापार भेटलो खापार.
खापार भेटला हा खापार. आणि दुसऱ्या वाडीत गेलो इथं बघा एक जादू जादू फिरता बघा तिकडे खय झाडे कटीत. भेटली तर घेऊन येतो हातात ना. बघा भिजता तो वरती आहे तिकडे. चला आपण इकडे जाऊया. येतो पाठोपाठ आपले. आज पुरं व्हाळ आपले शोधून काढूच होता. अजून कचरो व्हावान गेलो नाही बघ, कचरो भरपूर आहे. कचऱ्यात चालक भीती. वा एवन काम आहे.
आला का प्रथम तुझा?
तो काय घेऊन येतो काय नाही जादू.
काय नाही.
<laughs> चला भेटतली. टाइम आपल्याकडे भरपूर. सुरुवात आत्ताच केली तरी चल डझनभर तरी पकडूया. झाडी लय झाली आधी म्हणून कंटाळा येत ना चालला. हे बघा ह्याचा काय तर बघा हात घातल्या. भेटली भेटली भेटली.
ए इथे रे.
थोडा पुढे चला. डायरेक्ट बिळात हात घातल्या ना. चावली गेली
दगड अडकतं राहिलं.
खाली होती होय दिसली ते का. चला ह्यो डायरेक्ट हात घालतो मग माहिती आहे प्रथमेश बिळा बिळात बघत नाही मग आणि उडूनच काढणार. हे बघ अडकलो. भेटली भेटली. दाखवशी.
प्रथमेशच्याच हाताक यश हा. प्रथमेशच बरे दिसत पकडता. सुरुवात भारी केलेली आम्ही. पावसामुळे कंटाळा, कारण छत्री, बॅटरी आणि फोन धरून चालायचो आणि मध्ये मध्ये झाडी असल्यामुळे मग भिजाक पण तेवढाच होता. परत बंद केलं की छत्री. हा
बारकी पोरा.
काय
बारकी पोरा.
दिसता बारीक हा. जीवनदान दिलं तुका, जीवनदान. नेक्स्ट टाइम येणार तेव्हा पकडणार तुका. चल. अटकली. भेटली आहे की शोधता नाही?
बियारी.
भीड म्हटलं दिसली खय. चल
चल रे पुढे.
चलाक पण जागा नाही एवढे सगळे जण येईल एक साथ. भेटली भेटली भेटली.
भरली ना.
असा काय टाका जोडी भरूची आहे. चला त्या पिंगानी काही नाही हातात. तीन झाले हो, डझन भर हवी होतं. हा हा
लवकर काय अरे
खय रे. अरे बाबो, हे बघ
काम.
एक भेटली इकडे. शोधता काढलं. अकडे दाखव, अकडे दाखव. काय फोटो काढतोय असं. चल टाक आता. अजून एक बाप्पीक भेटली. प्रथमेश भाऊ.
जोरात आला रे. छत्रीत राहा, छत्रीत राहा.
हैती बघ, हैती बघ, हैती बघ. अजून एक होती काय? नाही ना.
अरे
काय
सकाळचं गाडी. ए आई, बॅटरी किती लोक छत्री. हो हो.
पाऊस जोराचो जिल्लो हा. लागोपाठ दोन भेटल्यो. परत आता लपडाचा फोन घेऊन आणि छत्री धरून वेळात हात घातल्यान. काढता काय बघूया.
हा दगड दगड उचल. गावली हा दगड आलता काय बघतो बघ.
व्हिडिओ काढतो. बघूया भेटता काय.
खयचो दगड मोठो
डेंगो भेटलो,
चल गेली ते.
डेंगो काढला ना हातात. बघू
बारको की मोठो? हो
काढणार, ताकद लावता म्हणजे काढणार. धरला ना, एवढं मोठं दगड होतो भाऊ.
गावली हा
नाही
धरला.
दगडातलं हेच कुर्ले काढू शकतोय.
तू बिळा बिळात खंय वाद घाल.
हो काय करता, काढल्यान. वा जबरदस्त. शंभर रुपयाचा पारितोषिक तुका. चल एक कुर्ली तुझ्या नावावर. चला पुढे आता. म्हणून हळूहळू जाऊ गया. साप विंचू कधी काय दिसता. अजून एक भेटली.
आता कुठलं गाव
सुरू झाला सुरू झाला पाऊस लागता. उभो खया
आता पटापट गाव
खय धावता का या. भरपूर भेटतात आता, भरपूर भेटतात. पाऊस पण वाढलो, कुर्ले पण भेटायला सुरुवात झाली आहे. एका ठिकाणी दोन होत.
पाऊस जाऊ कुर्लो दिसतो आज आधीच गाणं म्हणतो. ए एकच येतो
थंडवलो, भिजलो तो.
समजवलं ना.
झाडक भेटली, ही पण भेटली. काट्या तुट्यात जाऊन पकडल्या ना. पुढे जा पुढे जा. ती अजून एक तिकडे तेजसकडे जावा. झाय तोडत. काय अटकलोय. चल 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 चल.
बाटल्या फिरत नाही.
आता सुरुवातच आहे. होय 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 दिसली. पण झाळकटीमुळे लपडा या. छत्रीच बंद करते रे.
आयुष छत्री बंद करते का मोबाईल भिजवतो.
हळू हळू. नाही रे बाबा
बॅटरी दाखव बाकीच्या पुढे.
<laughs> नाही भेटली. हा तर आता आम्ही लो वज्राच्या वरती इलो आणि तरी सात ते आठ कुर्ले भेटले असते. तर अजून ह्याच्यावरती जाऊचा, पण हे झाडकट हा झाडी मरणाची होत, हे तोडत जाऊ होय.
तो इथं पैसे नाही आला तो वांदे झाले.
अजूनपर्यंत एवढ्यावरती कोणी नव्हतं, म्हणजे आत्ता ह्या वर्षी तरी आम्ही निघालो वगैरे होतो. पण या सगळा जंगल पॅक हा, रान पुरा. हे छत्र बंद करून जायपर्यंत भिजाक होता. हे बघ खैना खैना चढतो
तू हाणलास ना.
या बस.
ते येतात नाही ते काही.
मुंबईवाल्यांका घ्यावा रे. चला अजून एक हवी वरती कुर्ली भेटली आहे. एकदम रस्तो खराब होतो, खैना कशी कशी वाट काढलो आणि वरती इल्या इल्याच कुर्ली भेटली. प्रथमेश पुढे आहे. पाऊस गोंधळ घालता सगळं. फोन खिशातच ठेवीन असं वाटतं, एवढा बेकार.
ए
मधीच खड्डो हा. हो बघ. होय,
तर
तरी माझ्या आता दोन लाईटी आहेत. अजून ह्याच्यावरती जायचा. हे दुसरं वजर आहे, तो बघा खाय चढलो.
काय यायचंय वरती? जायचंय ना. कुठून जाणार, कसं जाणार? ए हळू रे, ए ते हात दे.
रिस्क आहे खैना वर जाऊचा रिस्क. हा पोलीस बॉर्डर क्रॉस करतो असं वाटतं, तस्करीवाले जातात तसे. आता माका जाऊ काय, चला. हा दाखव. चला ह्याच्यावरती पण अजून जाऊचा. हय एक हय या धरणाखाली असतील. पाऊस काय जाण्याचं नाव घेतच नाही अजून. अर्धा पाऊण तास झालं. तो पण भिजलो.
मी तर पूर्ण भिजलोय.
छत्री हातात ठेवला.
ह्याला छत्री पकडू, मला पकडू का के पकडू?
झाडकाठी पकडू. हे बघा, हे बघा कसं चढता बघा. अ? असा हवा एकदाच घालून चालायचा, नाही काय सांभाळूची गरज नाही.
दादा तुझा
कंबरवर पाणी आहे. होय
पाठी दाखवली बॅटरी.
जबरदस्त ट्रेक आहे मित्रांनो. आता एकदम वरती इलो आणि धबधबा व्हायचं तरी चालू झालं. हे हय थांबा काय, हे हय थांबतोय. हय बुळबुळ येतात त्यामुळे मी जात नाही वरती. हय थांबतोय, वरती जाऊन येते. बघा कसला खतरनाक वातावरण आहे. आणि ह्याच्या खाली एक हयचेर साप होतो, तो गेलो आतमध्ये जाऊ. तो आयुध आणि पुढे होतो तेव्हा ते दिसलं त्यांका. पाण्यातले साप हे सगळे, काय काय बिनविषारी आहेत, काय काय विषारी आहेत. तर हे वरणात आहे हेपर्यंत आपण खाली थांबूया. आणि मध्ये कोंड आहे बघा, तेव्हा ते अर्धे वरती थांबले, बाकीचे वरती गेले, कारण लय बुळबुळीत आहे. वर जाणं एकदम घातक आहे. आपल्याला जमणार नाही म्हणून आपण हे थांबलो, कारण फोन पण आहे खिशात, दोन बॅटरी होत, तो उगाच भिजतले आणि बुळबुळीत असल्यामुळे चढणं पण शक्य नाही एवढं. तर मित्रांनो हे बघा वरून आता येतात खाली आहेत. जास्त वर जाऊ नाही, पटकन खाली येले वरणात, कारण वरती पूर्ण धबधबाच असा. ए आरामात आरामात आरामात, पडलं नाही ना? नाही नाही ये ये नाही तर हे पडलं, तर काहीतरी का लाकूड पडला. हळू येवा म्हणून सांगतोय.
बरोबर. व्हिडिओ
<laughs> डायरेक्ट पाण्यात जाणार होता आतमध्ये. तर बघ लाकूड केवढा होता, एवढा लाकूड पकडलेला का ते का?
लाकूड थोडा हे होतं. हा थोडं पकडला, मग नंतर उडी मारली.
अच्छा लागला नाही ना?
डबकन उडी.
<laughs> हळू येवा रे, पावसाची रिस्क नको.
लाकूड पडला. लाकूड पडलं.
लागला
ना ना.
टोटल
हे घ्या आता, हे पकड. छत्री पकड.
बघूया किती भेटलं आतापर्यंत. असं म्हणण्यासारखं भरपूर आहे.
वीस एकर.
होय
गाठ मार.
डझनच्या वरती गेलो.
छत्री कशाला पकडते मी?
चला खाली जाऊया.
गाठ मार, गाठ मार. अजून खाली घे.
आहे ना रिटर्न ना आता. तर झालेला इथपर्यंत आमचं ब्लॉग. खूप वरती इलो तरी तरी भरपूर वरती चिल्लो डोंगरात आता.
डोंगरात आहो.
तर आहे ना खाली उतरण्यामध्ये तीन चार भिंती उतरून जाऊचो खाली.
गोंड रॉंग टाक गोंड.
<laughs> तर आता खाली जाऊया डायरेक्ट. त्याला फोन ठेवतोय खिशात, डायरेक्ट खाली भेटाया. आता आम्ही इलो स्टॉपच्या इकडे येऊ, वरना डायरेक्ट खाली इलो आपल्या एकदम डोंगरात ना. आणि ह्या पाटाने शोधतो आता. हे बघा ह्या विहिरीकडे आता अजून एक भेटली प्रथमेशला. हय तीन भेटले आता ह्या पाटात.
आरात तुला अशी भीती.
आणि त्याचं आयुचं मित्र वरतीच थांबला इकडे, तो बघा हय थांबवलं. आता इकडे बघतो काय कोपऱ्याने हा काय.
खेचू नको जाऊ रे बाबा.
होय होय विहीर बाजूसून चला.
मजा येईल ना युद्ध. अजून त्याच्या मित्राक विचारूचा कसा वाटला आमच्यासोबत फिरान कुर्ल्यांका. हे पळतत मी रवले पाटी नाही गेली आतमध्ये. हे बघ, हे बघ, काहीतरी दिसली नाही. होय बघ,
बियार
होय एक होती, तीन सुटल्यो.
बियार बियार
बिळाजवळच उभे राहतात म्हणून. डोबू का डोक्यात बघ पाणी खदूळ आपण तो तिकडनं बॅटरी मारता. तर मित्रांनो प्रथमेश बघा जादू बनान, पण भरपूर असे कुर्ले पकडले नाहीत तरी नाही नाही म्हणताना याकडे बघ तरी बिळा बिळात हात पकडून घालून <laughs> पकडून म्हणते घालून. सॅल्यूट भावा तुझ्या ह्या कार्याला. <laughs> हा आणि तेजसने पण पकडले. आम्ही फक्त पाठोपाठ फिरत होतो बॅटरी घेऊन आणि छत्री घेऊन. आमका पण मजा वाटतं जरा फिरक.
विचारलेली दोन आता इकडे होते.
आता ही सुरुवात झालेली आहे कुर्ल्यांका आणि माशांका, पावसाची सुरुवात झाली तशी.
झालं
आणि यावर्षी लवकरच व्हाळात पाणी इलेला.
मे महिने जून महिन्यात वाटतो तो.
हो या मे महिन्यात चालू अजून.
नाही बांध बोलले
हे मजा येईल ना तुका? कायचं नाव? हर्ष. हर्ष मस्तपैकी धबधब्यावर ना ह्या पण गेल्या ना, काय स्लाइड काय ते करतात तशी <laughs> जबरदस्त अशी डायरेक्ट डोक्यात.
आमचा आमच्या पेंटरात नसतं,
तिकडे नाही तुमच्या इकडे?
आमच्या पेंटरात नाही.
हा म्हणून तो इकडे मजा करू गेलो आयुष सोबत. आणि आयुधला मनासारखे भेटलोत कुर्ल्यो.
आयुष खुश आम्ही खुश.
हा आयुध खुश तर आम्ही खुश. तर ह्यो व्लॉग आता मी इकडे एंड करतो. तो व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या लोकांचे चेहरे रोज बघत राहा. <laughs> तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.
Bye bye.
लागला नाही ना नक्की सांग काय तर व्लॉगमध्ये, लोक म्हणती पडलो बिडलो. चला.
लाकूड पडलं.